माझं नाव अनुषा आहे. मी अशा कुटुंबात जन्मले होते जे श्रीमंत होते आणि आधुनिक विचारांचे होते. आजच्या पिढीच्या प्रमाणे चालणारे होते. पण असे अजिबात नव्हते जे आपल्या मुलीच्या भावना समजू शकतील. माझे पालक हेच इच्छित होते की मी इंजिनियर बनावे किंवा असे काही करावे ज्याने त्यांच्या नावाला प्रतिष्ठा मिळेल. माझं समाधान ज्यात होतं त्यासाठी माझे पालक अजिबात तयार नव्हते. ते फक्त हेच अपेक्षा करत होते की मी त्यांच्या इशाऱ्यांवर चालावे. ते जसं म्हणतात तसं करावं. पण असं होऊ शकत नव्हतं. आजच्या काळात असताना सुद्धा ते आपल्या मुलीसाठी इतकी जुनी विचारसरणी का ठेवत होते? ते फक्त आणि फक्त एवढंच इच्छित होते की त्यांची मुलगी यशस्वी व्हावी, पण त्यांच्या मर्जीप्रमाणेच. तिच्या स्वतःच्या मर्जीने तर तिला मोकळा श्वासही घेऊ द्यावा लागणार नाही. काही पालक असे असतात जे मुलांवर आपली मर्जी लादतात. ते हे देखील विचारत नाहीत की आपली मुलं त्या गोष्टीत रुची दाखवतात की नाही. ते काही वेगळं करू इच्छितात, पण आपण आपल्याला हवं तेच जबरदस्तीने करायला लावतो. त्यांच्यासोबत कठोरपणे वागत असतो तेव्हा ते अस्वस्थ होतात. माझं स्वप्न होतं की मी एक फोटोग्राफर बनावे, कारण मला मायक्रो फोटोग्राफी आणि निसर्ग फोटोग्राफीची खूप आवड होती. मी लहानपणी माझ्या कुटुंबासोबत कुठेही फिरायला जायचं असलं तरी मी माझ्या आजोबांनी दिलेला कॅमेरा नक्कीच न्यायची, जो त्यांनी मला माझ्या दहाव्या वाढदिवशी भेट दिला होता. तो कॅमेरा माझ्या आजोबांनी जर्मनीहून आणला होता. त्याच्या आल्यापासूनच मला फोटोग्राफीची आवड निर्माण झाली होती. माझ्या कुटुंबाला सुरुवातीपासूनच हिल स्टेशनवर जाण्याची खूप आवड होती, म्हणून मी कॅमेरा घेऊन जायचे आणि तिथे जाऊन निसर्गाची सुंदर सुंदर छायाचित्र क्लिक करत असे. पहाडांच्या सुंदरतेला मी माझ्या कॅमेऱ्यात बंदिस्त करत असे. माझ्या कुटुंबाचं फोटोशूटसुद्धा मी स्वतःच करत होते. मी असं इच्छित होते की इंटर पूर्ण केल्यानंतर डिजिटल फोटोग्राफीचा कोर्स पूर्ण करावा. पण मी जेव्हा माझ्या कुटुंबाला माझ्या आवडीबद्दल सांगितले तेव्हा सर्वांनी नकार दिला होता, कारण त्यांच्यानुसार फोटोग्राफर असणे म्हणजे काही महत्त्वाचे नसते. माझ्या कुटुंबात आम्ही पाच लोक होतो. माझ्या आजोबांचं निधन झालं तेव्हा मी बारा वर्षांची होते. माझ्या कुटुंबात मला सर्वात जास्त प्रेम माझे आजोबा करत होते. त्यांच्यानंतर मला घरचं वातावरण अगदी वेगळं वाटू लागलं होतं. म्हणतात ना की जेव्हा मोठी माणसं घरात असतात तेव्हा घराचं वातावरण सुखद आणि शांत असतं. पण जेव्हा घरातील वृद्धांची सावली या घरातून नाहीशी होते तेव्हा ज्याला जे हवं ते तसं करायला लागतो. माझ्या कुटुंबात प्रत्येकाला स्वतःच्या मर्जीप्रमाणे जगण्याची मुभा होती, माझ्याशिवाय. कारण मी एक असं स्वप्न पाहिलं होतं जे कदाचित माझ्या कुटुंबाच्या दृष्टीने काहीही महत्त्वाचे नव्हते. माझं स्वप्न पूर्ण झालं असतं तरी त्यांना त्यातून नाव किंवा प्रतिष्ठा मिळाली नसती. माझे आजोबा, जे एक खूप मोठे उद्योगपती होते, त्यांनी माझ्या पप्पांना बिझनेसमॅन बनवलं आणि माझ्या काकांना वकील. माझे मोठे भाऊ एक कर्तबगार डॉक्टर झाले होते, ज्याचं शहरात खूप नाव होतं. त्याचं स्वतःचं हॉस्पिटल होतं. माझ्या धाकट्या भावाचं शहरात स्वतःचं मोठं हॉटेल होतं. तो त्या हॉटेलचा मालक होता. माझी मोठी ताई, जी आमच्या सर्व भावंडांमध्ये सर्वात मोठी होती, तिचं लग्न झालं होतं. ती शहरातल्या सर्वात मोठ्या शाळेची मुख्याध्यापिका होती आणि ज्याच्याशी तिचं लग्न झालं होतं तो शहराचा I P S अधिकारी होता. आमच्या कुटुंबात सगळे लोक कोणीतरी मोठं व्यक्तिमत्व होतं. आमच्या कुटुंबाचं स्वतःचं एक स्टँडर्ड होतं. सगळे भावंडे एवढे कर्तबगार होते, म्हणून माझे पालक हेच अपेक्षा करत होते की मी शहरातली सर्वात मोठी इंजिनियर बनावी, जी स्वतःचं आणि कुटुंबाचं नाव उंचावेल.
ज्याने हे सिद्ध होईल की आमच्या कुटुंबातील सगळेच कर्तबगार आहेत. फोटोग्राफीमध्ये सुद्धा चांगलं करिअर होतं. पण माझ्या पालकांना वाटत होतं की फोटोग्राफीमध्ये काही करिअर नाही. माझ्या पालकांना हे माहीत नव्हतं की मी एक मुलगी आहे. करिअर बनवून मला काय करायचं होतं. माझं लग्न तर ते कधीतरी करूनच देणार होते आणि मी मग सासरमध्ये गेली असती. पण ते लग्नाआधी माझं फोटोग्राफर बनण्याचं स्वप्न पूर्ण करू शकत नव्हते का? सध्या कुटुंबाने माझ्यावर खूप प्रेशर आणलं होतं की मी माझं स्वप्न पाहणं सोडून द्यावं, जे कधीच पूर्ण होऊ शकत नव्हतं. जे माझे पालक सांगतात तेच मला करावं लागेल. माझं ॲडमिशन शहरातील बेस्ट इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये करून दिलं गेलं होतं. हे एक असं कॉलेज होतं जिथे ॲडमिशन सहज मिळत नसे. पण माझ्या पप्पांची ओळख खूप दूरवर होती आणि खूप पैसाही होता. हीच ती कारण होती ज्यामुळे त्यांच्यासाठी काहीही अशक्य नव्हतं. ते प्रत्येक काम चुटकीसरशी करू शकत होते. शहरातील टॉप बिझनेसमॅनमध्ये माझ्या डॅडचं नाव सर्वात आधी घेतलं जायचं. मी कॉलेजमधून परत यायची तर सरळ माझ्या खोलीत निघून जायची, कारण घरात कुणीही माझ्याशी जास्त बोलत नसे. सगळ्यांना सुरुवातीपासूनच वाटायचं की मी अभ्यासात चांगली नाही. मला अभ्यासाची काही खास आवड नव्हतीच. माझ्या हातात बऱ्याचदा माझा कॅमेरा असायचा. अनेकदा पप्पांनी रागाच्या भरात माझा कॅमेरा माझ्या हातातून काढून घेतला आणि लॉकरमध्ये ठेवला होता. ही त्यावेळेची गोष्ट आहे जेव्हा मी लहान होते. शाळेतील शिक्षिकासुद्धा माझ्या पप्पांना तक्रार करायच्या की तुमची मुलगी अभ्यासावर लक्ष देत नाही. तक्रार मिळाल्यावर पप्पांनी मला खूप रागावलं होतं. पण जेव्हा परीक्षेचा निकाल लागला आणि माझा निकाल कमी आला तेव्हा पप्पांनी मला खूप रागावलं आणि माझ्या हातून कॅमेरा काढून घेतला आणि लॉकरमध्ये बंद करून ठेवला होता. त्यांनी म्हटलं होतं की हा कॅमेरा तुला तोपर्यंत मिळणार नाही जोपर्यंत तू अभ्यासात चांगली होत नाहीस, कारण हाच कॅमेरा आहे ज्यामुळे तुझं लक्ष अभ्यासापासून हटलं आहे. पण ते लोक हे समजत नव्हते की हा काही साधा कॅमेरा नाही, तर माझ्या आजोबांनी दाखवलेलं ते स्वप्न होतं जे मी पूर्ण करू इच्छित होते. सध्या लहानपणापासून आत्तापर्यंत माझ्या पालकांचं वर्तन माझ्याशी असंच होतं. माझे दोन्ही भाऊही त्यांच्या बहिणीला फार वेळ देऊ शकत नव्हते. ताई तर आमच्याकडे फारशी येतच नव्हती. मी या घरात सर्वात लहान होते, पण कोणाचीही लाडकी नव्हते. सगळे आपापल्या मर्जीने मला चालवायचे. कोणीतरी मला इंजिनिअरिंगचे टिप्स द्यायचं तर कोणी अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याचं सांगायचं. पण मी कोणाचं ऐकायचं? आई जिला तिच्या प्रत्येक मुलाविषयी प्रेम असतं, मुलगा लहान असो वा मोठा, चांगला असो वा वाईट, कर्तबगार असो वा नसेल, पण आईसाठी तिचं मूल हेच सर्व काही असतं. आई तर सगळ्या मुलांना सारखं प्रेम करत असते. माझ्या आईच्या डोळ्यांवर मात्र यशाची पट्टी बांधलेली होती, जिने फक्त यश आणि तिच्या नवऱ्याचं नाव आणि स्टँडर्ड पाहिलं. माझ्या व्यतिरिक्त तिला तेच मुलं दिसायचे ज्यांनी त्यांच्या नावाचा गौरव केला होता. जर कोणी दिसत नव्हतं तर ते मीच होते. त्यांचं मानणं होतं की बालपणापासून मी त्यांच्या नावाचा अपमान केला आहे. ना मी शाळेच्या कोणत्याही वर्गात डिव्हिजन आणली होती, ना त्यांच्या सांगण्यावर विश्वास ठेवला होता. पण त्यांना माहीत नव्हतं की मी त्यांच्या प्रेमासाठी किती तडफडत होते.
माझ्या पालकांचं प्रेम फक्त त्या भावंडांना मिळायचं जे कर्तबगार झाले होते. माझ्यासाठी ते प्रेम नव्हतं, कारण मी त्यांच्या मर्जीने चालत नव्हते. त्यांच्या मते मी त्यांच्या सांगण्यानुसार वागत नव्हते. वेळ असाच पुढे जात होता. कॉलेजमध्ये आल्यावरही माझे पालक मला वारंवार सांगत होते की तुझे मार्क्स खूप चांगले यायला हवेत, तुला कॉलेजमध्ये टॉप करायचं आहे. पण तसं होत नव्हतं. प्रोफेसर शिकवत असताना माझं लक्ष शिकवणीवर नव्हतं, कारण माझा अभ्यासात अजिबात रस नव्हता. माझ्या मनापासूनच इंजिनियर होण्याची इच्छा नव्हती. कॉलेजमध्ये माझे काही मित्र होते ज्यांच्यासोबत मी माझं सुखदुःख शेअर करत होते. दोन मुलं आणि तीन मुली अशा आम्ही सहा जणांचा एक गट होता. आम्ही बहुतेक वेळ एकत्र असायचो. माझ्या आणि माझ्या कुटुंबाबद्दल माझ्या सर्वच मित्रांना खूप चांगलं माहिती होतं. त्यांना माझ्याबद्दल प्रत्येक गोष्ट माहिती होती. ते लोकंसुद्धा मला असंच सांगायचे की तुझे पालक अगदी योग्य सांगत आहेत. फोटोग्राफीमध्ये काही करिअर नाही आहे. फोटोग्राफर फक्त कॅमेरा घेऊन इकडे तिकडे फोटो क्लिक करण्यासाठी गोष्टी शोधत राहतो. पण बिझनेसमॅन, वकील, डॉक्टर, अधिकारी बनल्यानं तू खरंच आपल्या कुटुंबाचं नाव उंचावू शकतेस. कधी कधी त्यांच्या अशा सल्ल्यामुळे मला खूप चीड यायची आणि मी त्यांना शांत राहायला सांगायचे. ते लोक म्हणायचे, आम्ही फक्त तुझ्या कुटुंबामुळे असं सांगतोय, नाहीतर आम्ही तुझं भलंच इच्छितो. आम्हाला असं वाटतं की तुझं स्वप्न पूर्ण व्हावं, कारण आधीच तुझे पालक तुझ्याशी चांगलं वागत नाहीत आणि जर तू त्यांच्या म्हणणं ऐकलं नाही तर ते लवकरच तुझं लग्न करून देतील. एका प्रकारे माझे मित्र माझी काळजीच करत होते. माझे मित्रच असे होते ज्यांना मी आपले मानत होते. बाकी तर या जगात माझे आजोबा सोडले तर माझे कोणीच नव्हते आणि आता तर आजोबाही या जगात नव्हते. माझ्या पालकांनी मला इंजिनिअरिंगचा कोर्स अकरावीपासूनच करवायला सुरुवात केली होती, कारण इंजिनिअरिंगचा कोर्स सहा वर्षांचा असतो, ज्यात दोन वर्ष अकरावी आणि बारावी लावली जातात आणि त्यानंतर चार वर्षांचा कोर्स कॉलेजमध्ये पूर्ण केला जातो. आणि सध्या माझा इंजिनिअरिंगचा कोर्स सुरूच झाला होता. यात माझं इंटरमिडिएट पूर्ण झाल्यानंतर तिसरं वर्ष होतं. गेल्या दोन वर्षात मी काहीच करू शकले नव्हते. माझे पालक अपेक्षा करत होते की या तिसऱ्या वर्षात माझे चांगले मार्क्स येतील, जे पूर्ण सहा वर्षाच्या कोर्समध्ये लागणार होते. तेव्हाच मी माझ्या पूर्ण कॉलेजमध्ये टॉप करू शकेल. पण मला असं वाटत नव्हतं की असं होऊ शकतं, कारण कॉलेजमध्ये आल्यानंतरही माझं लक्ष अभ्यासावर नव्हतं. माझ्या मित्रांना माझी खूपच काळजी वाटत होती, कारण प्रत्येक वर्षी आमच्या दोन वेळा परीक्षा होत असत आणि या परीक्षांमध्ये पास होण्यासाठी चांगले मार्क्स मिळणं खूप गरजेचं होतं. एकदा आमच्या परीक्षा झाल्या होत्या, ज्यात माझे मार्क्स अजिबात चांगले आले नव्हते. माझ्या आईने या गोष्टीवर मला खूपच रागावलं होतं. तिने म्हटलं होतं, तू खूप नशीबवान आहेस की शहराच्या बेस्ट इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकत आहेस. तुझ्या कॉलेजमध्ये सहज प्रवेश मिळत नाही. तुझे वडील आहेत म्हणूनच तू त्या कॉलेजमध्ये आहेस. पण तुला एवढंही कळत नाही की तुला या कॉलेजमधून इंजिनियर बनून बाहेर पडायचं आहे. मला तर असं वाटतं की तू कधीच इंजिनियर बनू शकणार नाहीस आणि तुझ्या पप्पांचं स्वप्न अपूर्ण राहील. त्याच्यानंतर पप्पांनीही मला तसंच काही सुनावलं होतं. सगळ्यांच्या गोष्टी ऐकून मला खूपच लाज वाटली होती. आता मला फायनल परीक्षांची तयारी करायला हवी होती. या माझ्या तिसऱ्या वर्षाच्या फायनल परीक्षा होणार होत्या. माझ्या पालकांनी मला सांगितलं होतं, यावेळी तुझे मार्क्स चांगले आले नाही तर आम्ही तुझं कॉलेजमध्ये शिकणं बंद करून टाकू आणि लवकरच तुझं लग्न करून टाकू. शिकायचं तर मला असंही नव्हतं, पण मला माझे पालक खूप चांगल्या प्रकारे माहिती होते. ते लोक माझे स्वातंत्र्य हिरावून घेतील, म्हणून मला तसं दाखवण्याकरता थोडंफार शिकणं गरजेचं होतं.
असं नव्हतं की मी अभ्यास करायचा प्रयत्न करत नव्हते. मी खूप प्रयत्न करत होते, पण न कळत का इंजिनिअरिंग माझ्या डोक्यात बसतच नव्हतं. परीक्षा येत होत्या आणि मला खूपच ताण येत होता की आता माझ्यासोबत काय होणार. माझ्या एका मैत्रिणीने मला सल्ला दिला, आपले जे प्रोफेसर आहेत तू त्यांच्याशी बोल. परीक्षा झाल्यानंतर जर तुझे मार्क्स कमी आले तर ते तुझे मार्क्स वाढवतील. मी म्हणाले, असं होत नाही. जर प्रत्येकजण आपले मार्क्स वाढवायला लागले तर इथे सगळेच मेहनत न करता इंजिनियर बनून बाहेर पडतील. माझी मैत्रीण म्हणाली, एकदा तरी तुला प्रयत्न करून पाहायला पाहिजे. मी घरी आले, पण मी माझ्या मैत्रिणीला काही प्रतिक्रिया दिली नाही. मी विचार करत होते की मी यावेळीही माझे मार्क्स चांगले येणार नाहीत आणि पालकांच्या रागावण्यापासून वाचवण्यासाठी मला काहीतरी करायलाच लागेल. म्हणून मी पलंगावर पडून विचार करत होते की माझ्या प्रोफेसरकडे विनंती करायला हवी की ते माझी मदत करतील का, कारण अनेक वेळा प्रोफेसर माझ्या पालकांकडे माझी तक्रार करत असत. यावेळेस मी विचार केला होता की काश त्यांनी माझ्या कमी मार्क्ससाठी यावेळी माझ्या पालकांकडे तक्रार करायला नको. संपूर्ण कॉलेजला माहीत होतं की मी कोणाची मुलगी आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी कॉलेजला गेले तेव्हा मला प्रोफेसर शुक्ला यांनी त्यांच्या कॅबिनमध्ये बोलावलं होतं. मला वाटलं होतं की यावेळेस ते मला पुन्हा अभ्यासावर लक्ष द्यायचं सांगतील, कारण याआधी ते अनेक वेळा माझ्या पालकांना बोलावून माझी तक्रार करून गेले होते आणि त्याआधी मला कॅबिनमध्ये बोलावून समजावले होते. यावेळेस त्यांनी मला त्यांच्या कॅबिनमध्ये भेटायला बोलावलं. मी तर विचार केला होता की मी त्यांच्याशी बोलून सांगेल की त्यांनी माझ्या परीक्षांमध्ये माझी मदत करावी आणि जर मार्क्स कमी आले तर ते वाढवावेत. पण त्यांनी मला स्वतःच बोलावलं होतं. जेव्हा मी त्यांच्या कॅबिनमध्ये गेले तेव्हा मी पाहिलं की त्यांनी मला मोठ्या बारकाईने पाहिलं होतं. मी त्यांच्यापासून नजर चुकवू लागले. त्यांनी मला समोर बसण्यासाठी सांगितलं आणि म्हणाले, अनुषा, तुझं शिक्षण कसं चाललं आहे? मला अपेक्षा आहे की बिलकुल चांगलं चाललं नसावं. त्यांच्या या बोलण्यावर मी अचानक त्यांच्याकडे चकित होऊन पाहिलं. ते मला पाहून हसले आणि म्हणाले, मला माहीत आहे की तुझ्या कुटुंबातील लोक अभ्यासाच्या बाबतीत खूप कडक आहेत. तुझ्यावर खूपच कठोरता केली जाते, पण तुला इंजिनियर होण्यात अजिबात रस नाही. मी तुझ्या संपूर्ण पार्श्वभूमीबद्दल चांगल्या प्रकारे जाणतो. मला खूप दुःख झालं. तू जर इंजिनियर बनू इच्छित नसशील तर काही हरकत नाही, पण आपला कोर्स पूर्ण करून कॉलेजचे टॉपर बनून आपल्या पालकांना एवढं तरी सिद्ध करू शकतेस की तू त्यांचं स्वप्न पूर्ण केलं आहे. त्यानंतर जर तुला इंजिनिअरिंग करायची असेल किंवा नसेल तर ते तुझ्या मर्जीनुसार आहे. सरांची गोष्ट मला समजली होती आणि मी ठरवलं होतं की जर सर मला मदत करायला इच्छुक असतील आणि त्यांच्या मदतीने मला वेगळं शिकवू इच्छित असतील तर मी त्यांच्याकडे शिकायला जाऊ शकते. म्हणूनच मी प्रोफेसरला सांगितलं की ठीक आहे, मी एक्स्ट्रा क्लासेससाठी तयार आहे. सरांनी सांगितलं की एक्स्ट्रा क्लासेस त्यांच्या घरी असतील, त्यामुळे मला उद्यापासून नियमित त्यांच्या घरी जायला हवं. दुसऱ्या दिवशी मी प्रोफेसरच्या घरी एक्स्ट्रा क्लासेससाठी गेली. मला खूप आनंद झाला होता की मी प्रोफेसरला स्वतः शिकण्यासाठी सांगायचं ठरवलं होतं आणि त्यांनी स्वतःच मला तसं शिकवण्याची ऑफर केली होती. यापेक्षा मोठा आनंद माझ्यासाठी काय असू शकतो? जेव्हा मी प्रोफेसरच्या घरी गेले तेव्हा पाहिलं की घरात कोणीच नव्हतं. त्यांचं लहानसं घर होतं. मी माझ्या ड्रायव्हरसोबत गेली नव्हती. मी एकटीच गेले होते, कारण मला माझ्या पालकांना दाखवायचं होतं की तुमची मुलगी मेहनत करत आहे.
मी त्यांना हे सिद्ध करू इच्छित नव्हती की माझे मार्क्स प्रोफेसरमुळे चांगले आले आहेत. मी प्रोफेसरच्या घरी गेली आणि पाहिलं की तिथे माझ्याशिवाय कोणीच नव्हतं. संपूर्ण घर रिकामं होतं. मी प्रोफेसरला म्हटलं की सर, इथे तर कोणीही नाही. तुम्ही सांगितलं होतं की तुमच्याकडे इतर विद्यार्थीसुद्धा शिकायला येतात. त्यांनी सांगितलं, हो, काही विद्यार्थी येतात, पण आज ते आले नाहीत. मी विचारलं, सर, मी ऐकलं आहे की तुम्ही विवाहित आहात, मग तुमचं कुटुंब कुठे आहे? त्यांनी सांगितलं, माझं कुटुंब काही दिवसांसाठी शिमल्याला गेलं आहे. कॉलेजमुळे मी जाऊ शकलो नाही. तू दारात का उभी आहेस? आत ये. प्रोफेसरने दरवाजा बंद केला आणि मला सोफ्यावर बसायला सांगितलं. मी बसले तर त्यांनी मला सांगितलं, अनुषा, मी तुझ्यासोबत एक डील करायला इच्छुक आहे. त्यांचं बोलणं ऐकून मी थक्क झाले आणि आश्चर्य व्यक्त करत म्हणाले, सर, कोणती डील? ते म्हणाले, डील अशी असेल की मी तुझी सर्व प्रकारे मदत करायला तयार आहे. तुला काहीही करायचं नाही, फक्त मला आनंदित करावं लागेल. मी म्हटलं, पण मला तुमचं बोलणं समजलं नाही. ते म्हणाले, मी तुझ्याबद्दल सर्व काही जाणतो की तू अभ्यासात कशी आहेस, तुझं कुटुंब तुझ्याकडून काय अपेक्षा करतं. म्हणूनच मी इच्छुक आहे की तू माझ्यासोबत रात्र घालव. मी तुला चांगले मार्क्स देईल. मी त्या घाणेरड्या माणसाचं बोलणं समजली आणि संतापून उठले आणि तिथून निघायला लागले. त्याचवेळी प्रोफेसर धावून आला आणि माझा हात पकडला आणि म्हणाला, एकदा माझं बोलणं समजून घ्यायचा प्रयत्न कर. माझ्याशिवाय तुला कोणीही पास करू शकत नाही. मी तुझ्या पालकांकडे तुझी तक्रार अनेक वेळा केली आहे. यावेळी जर मी तुझी तक्रार मिर्च मसाला घालून त्यांच्याकडे केली तर कदाचित ते काही न विचारता तुझं लग्न लावून देतील. कारण यावेळी तुझ्या कुटुंबाचा प्लॅन आहे की जर तू काहीच करत नाहीस तर ते तुझं लग्न कुठल्या तरी साध्या माणसासोबत करून देतील. शेवटी त्यांची एक मुलगी अशी निघेल जिने तिचं करिअर बनवलं नाही, जी करिअर न करता त्यांचं नाव न उजळवता सासरची झाली. या गोष्टीवर मी प्रोफेसरकडे मागे वळून पाहिलं आणि म्हटलं, तुम्हाला हवं आहे ते होणार नाही. तुम्ही माझ्या इज्जतीसोबत खेळायचं ठरवलं आहे. तो म्हणाला, मी तुझ्या इज्जतीसोबत खेळत नाहीये, पण तुला मदत केल्याबद्दल मला काहीतरी हवं असेल ना? आता तुझं तुला ठरवायचं आहे. जर तुला पास व्हायचं असेल तर माझं म्हणणं मानावं लागेल. मी शंभर टक्के तुझे मार्क्स वाढवून देईल, कारण तुला माहिती आहे की मी तुझा प्रोफेसर आहे आणि सगळं माझ्याच हातात आहे. त्यांचं बोलणं ऐकून मी खरंच विचारात पडले होते. प्रोफेसर अगदी बरोबर बोलत होता. याच दरम्यान माझ्या घरात ऐकलं होतं की माझं कुटुंब विचार करत होतं की जर माझं कोर्सचे सहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मी कॉलेजमध्ये टॉप नाही केलं तर ते लोकं माझं लग्न कुठल्या तरी साध्या माणसासोबत लावून देतील आणि मला इतक्या लवकर लग्न करायचं नव्हतं. आणि मग माझे पालकसुद्धा वारंवार माझा अपमान करत होते. मी प्रोफेसरला विचारलं, काय तुम्ही खरंच मला पास कराल का? माझे मार्क्सही जास्त येतील का? त्यांनी मला खात्री दिली होती की हो, जर तू माझं म्हणणं मानशील तर असंच होईल. मी अशा रीतीने प्रोफेसरच्या बोलण्यात आले आणि त्याचवेळी प्रोफेसर मला एका खोलीत घेऊन गेला आणि तिथे गेल्यावर त्याने माझी इज्जत काळी केली. मार्क्स वाढवण्यासाठी आणि माझ्या पालकांच्या भीतीमुळे मी ते केलं. मला त्या दिवशी खूप रडणं आलं होतं, पण मी काय करू शकले असते? अशा प्रकारे दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी प्रोफेसर कधी त्याच्या घरी बोलावत होता तर कधी हॉटेलमध्ये बोलावत होता आणि तिथे माझ्या इज्जतीसोबत खेळत होता. असं घडल्यामुळे मी खूपच त्रस्त झाले होते. असे काही दिवस गेले आणि परीक्षा देखील झाल्या.
परीक्षेच्या परिणामाबद्दल मला कळालं तर माझ्या पायाखालची जमीन सुटली, कारण यावेळी माझे मार्क्स आधीपेक्षा कमी झाले होते. हे सर्व पाहून मला खूपच राग आला आणि मी संतापून प्रोफेसरकडे गेले आणि त्यांना म्हटलं, तुम्ही तर सांगितलं होतं जर मी तुमचं म्हणणं मानलं तर तुम्ही माझे मार्क्स वाढवाल, पण तुम्ही असं काहीच केलं नाही. प्रोफेसर म्हणाला, पुढच्या वेळी तुझे मार्क्स नक्कीच वाढवेल, पण त्यासाठी तुला मला अजून जास्त आनंदित करावं लागेल. मी विचारलं, आता काय करायचं? इतकं सगळं काही तर तू केलंस, ते पुरेसं नाही का? तो म्हणाला, आता मला पैशांची गरज आहे. तू श्रीमंत बापाची मुलगी आहेस, त्यामुळे तुझ्याकडे पैसा नक्कीच खूप असेल. मला पन्नास लाख रुपयांची गरज आहे. जर तू मला ते the less तर पुढच्या परीक्षेत तुझे मार्क्स खूप चांगले येतील, मी तुला खात्री देतो. असे म्हणताच मी म्हटलं, प्रोफेसर, तुम्ही तर सांगितलं होतं की यावेळी मी तुमचं म्हणणं मानलं तर तुम्ही माझे मार्क्स वाढवाल, माझी मदत कराल. प्रोफेसर हसत म्हणाला, यावेळी तुझे मार्क्स वाढवण्याची माझी आवश्यकता नव्हती म्हणून मी असं केलं. पण जर तू मला माझी अपेक्षित किंमत दिली तर तुला हवं तसंच होईल. तुला दोन दिवसांची वेळ आहे. जर मला पैसे दिले तर तुझा फायदा होईल आणि जर नाही दिले तर मी तुझ्या पालकांना तुझ्या मार्क्सविषयी सांगणार. मला त्या प्रोफेसरवर खूप राग आला होता. मी घरात आले आणि विचारात पडले की मी काय करू, पैसे कसे देऊ. मग मी माझी डायमंडची अंगठी काढून दिली, जी सत्तर लाख रुपयांची होती. मी आपल्या बँक खात्यातून इतके पैसे काढून देऊ शकत नव्हते, कारण पप्पाला याबद्दल कळल्यास ते विचारणार की मी इतके पैसे कुठे वेस्ट केलेत. त्या प्रोफेसरने शांतता पाळली, पण त्याने अजूनही माझी इज्जत खराब करणे थांबवलं नव्हतं. मग जेव्हा पालकांना माझ्या मार्क्सविषयी कळालं तेव्हा मम्मीने मला धमकी दिली की तुझ्याकडे तुझे शिक्षण पूर्ण करण्यासाठी अडीच वर्षे आहेत आणि या दरम्यान तू शिक्षणावर ध्यान दिलं नाही तर आम्ही तुझं लग्न करणार. मी माझ्या पालकांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला की मला इंजिनियर बनायचं नाही, तुम्हाला समजायला का येत नाही, मला फोटोग्राफर बनायचं आहे. पण माझ्या बोलण्याला कोणीच समजून घेत नव्हतं. या दरम्यान मी दिवसेंदिवस चिडचिडी होत होते, कारण दर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी प्रोफेसर मला ब्लॅकमेल करत होता. मी त्याला पैसे देऊन त्रस्त झाले होते. कधी तो माझ्याकडून दहा लाख रुपये मागायचा तर कधी वीस लाख रुपये मागायचा. अशी मोठी मोठी रक्कम मी चोरीच्या पद्धतीने देत होते. माझ्याजवळील सर्व महागड्या वस्तू संपल्या होत्या. मी हळूहळू मेंटली डिस्टर्ब होत होते. प्रोफेसर मला स्पर्श करत असे तर मला खूप विचित्र वाटायचं, कारण हे सर्व माझ्या पालकांच्यामुळे होतं. त्यामुळे मी आता घरात उशिराने जाऊ लागले होते. कॉलेजमधून आल्यावर प्रोफेसर मला भेटण्यासाठी बोलवत असे आणि मी त्याच्याशी भेटून जवळच्या पार्कमध्ये जात असे. तिथे काही वेळ एकटीच राहून मला खूप शांती मिळायची, कारण तिथे मला कोणताही अडथळा नसायचा. आता मी हळूहळू इतकी चिडचिडी होत गेली होती की कॉलेजमध्ये मी माझ्या मित्रांशीही काही बोलत नव्हते. जेव्हा प्रोफेसर आम्हाला शिकवायला येत असे, माझं शरीर कापत असे, कारण मला या प्रोफेसरची आता भीती वाटायला लागली होती. कारण प्रत्येक दहा पंधरा दिवसांनी हा मला ब्लॅकमेल करत असे. तो माझ्याकडून पैसे मागायचा आणि माझ्या इज्जतीसोबत खेळायचा. मी इतकी त्रस्त होऊन गेली होती की लोकांची उपस्थिती मला नकोशी वाटायला लागली. माझ्याशी बोलणारा प्रत्येक माणूस मला शत्रू म्हणून दिसायला लागला होता. मी प्रत्येकाशी चिडून बोलू लागले होते. घरात गेल्यावर मम्मी नेहमी मला हेच सांगायची की तुझ्या पप्पांच्या एका कॉलमुळेच तुला तेथे प्रवेश मिळाला आहे, अन्यथा या कॉलेजमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी लोक किती किती स्रोत वापरतात.
मी कुटुंबाच्या अशा गोष्टीमुळे खूपच त्रस्त झाले होते. कोणी हे विचारले नाही की माझ्या मानसिक स्थितीची काय स्थिती आहे, मी किती समस्यांमध्ये आणि कष्टात आहे. पण प्रोफेसरच्या सर्व मागण्या पूर्ण करण्यानंतर मला याची खात्री होती की यावेळी माझे मार्क्स चांगले येतील. माझे मित्र मला वारंवार विचारायचे की तू का त्रस्त आहे, तर मी त्यांना इतक्या रागाने उत्तर देत असे की त्यांना माझ्याशी पुन्हा बोलण्याची हिंमतच नसे. माझे सर्व मित्र चिंतेत होते की यावेळी मला काय झाले आहे, कारण मी त्यांच्याशी असं काही करत होते ज्यापूर्वी मी कधीच केलं नव्हतं. काही काळ निघून गेल्यावर पुन्हा परीक्षांची वेळ आली आणि मला कळालं की यावेळी प्रोफेसरने माझे मार्क्स वाढवले नाहीत. मी पुन्हा प्रोफेसरकडे गेली आणि यावेळी मी त्याचा गळा पकडला आणि त्याला म्हणाले, तुम्ही किती नीच माणूस आहात. अखेर तुम्ही किती वेळा मला मूर्ख बनवणार? तुम्ही या गोष्टीचा फायदा घेत आहात की माझे कुटुंब खूप कडक आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझ्यासोबत काहीही करू शकता. प्रोफेसर म्हणाला, तू नाराज आहेस हे मला माहिती आहे. मी पुढच्या वेळी तुझे नंबर नक्कीच वाढवेल. होय, पण जर तू माझं म्हणणं मानलं नाही आणि पैसे देणं थांबवलं किंवा मला भेटायला येणं थांबवलं तर मी तुला फेल करू शकतो. आणि तुला माहिती आहे की तुझ्या पालकांनी तुला काय करायचं ठरवलं आहे. जेव्हा तो असं बोलायचा तेव्हा मी लाजून जाऊन उभी राहायचे. शांत राहणे आणि दुसरा काही पर्याय माझ्याकडे नव्हता. माझ्या मित्रांनाही माझ्या चिंतेची काळजी होती. त्यांनी मला विचारलं, जर काही आहे तर तू आम्हाला सांगत का नाही? मी त्यांना काहीही सांगितलं नव्हतं, कारण प्रोफेसरच्या बोलण्यात येऊन मी एक मोठी चूक केली होती. मी माझी चूक माझ्या मित्रांच्या समोर यावी असं मला वाटत नव्हतं. पण एक दिवस मी या सर्व परिस्थितीतून त्रस्त होऊन कॉलेजमध्ये एका कोपऱ्यात बसून खूप रडत होते. तेव्हा माझ्या मित्रांनी मला विचारलं, जर तू आम्हाला तुझ्या समस्येची माहिती दिली नाही तर आम्ही तुझ्याशी आमची मैत्री संपवू. तू आमच्याशी प्रत्येक गोष्ट शेअर करत होतीस, पण आता तू आमच्याशी बोलणंही थांबवलं आहे. तुला काय झालं आहे ते आम्हाला समजत नाही. त्यांनी मला खूप काळजीपूर्वक विचारलं आणि सांगितलं की जर काही मोठी समस्या आहे तर आम्ही शक्य तितकी मदत करू, पण त्यासाठी तुला आम्हाला सर्व काही सांगावं लागेल. जेव्हा त्यांनी मला मदतीचा आधार दिला तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि नंतर मी भावनात्मक होऊन त्यांना सगळी गोष्ट सांगितली. माझी गोष्ट ऐकल्यावर कोणीही मला दोष दिला नाही, तर सर्वांनीच सांगितले की त्या प्रोफेसरने तुझ्यासोबत खूप वाईट वागला आहे. त्याला त्याच्या केलेल्या कामाची शिक्षा मिळायलाच हवी. त्याची संपूर्ण सत्यता लोकांपुढे आणायला हवी. मी म्हणाले, त्याची संपूर्ण सत्यता लोकांपुढे कशी येईल? तर माझ्या एका मित्राने मला एक विचार दिला. त्याने सांगितले, अनुषा, तू इतकी मूर्ख कधीपासून झालीस? तू तर खूपच समजदार आहेस. तुला आवाज उठवायला हवा, तुला न्याय मिळवायला हवा आणि यात तुझी तीच गोष्ट मदत करेल जी तुझे पॅशन आहे. मी माझ्या मित्राची गोष्ट समजू शकले नाही. नंतर त्याने मला एक असा प्लॅन सांगितला ज्यामुळे माझी नजरच फिरली. प्रोफेसर प्रत्येक वेळी मला मूर्ख बनवत होता, जेणेकरून मी त्याच्याशी भेटत राहू आणि त्याला पैसे देत राहू. त्याचा उद्देश हा होता की जर त्याने माझे काम पूर्ण केले तर मी त्याच्याकडे पुन्हा जाणार नाही आणि पैसे देणार नाही. म्हणूनच तो प्रत्येक वेळी माझे मार्क्स वाढवत नव्हता, तर आधीच कमी करतो. आता मी ठरवले की माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे. आता काहीही हो, माझे पालक कोणताही निर्णय घेऊ शकतात. ते माझे लग्न करायला लावू शकतात किंवा माझ्याशी सर्व संबंध तोडू शकतात.
इंजिनियर होण्यासाठी मी माझी इज्जत पण गमावली आहे. त्यामुळे मी आता कुणाचीही गोष्ट मानणार नाही आणि प्रोफेसरची सत्यता लोकांसमोर आणणारच. त्यामुळे मी माझ्या मित्रांच्या प्लॅनला यशस्वी करण्यासाठी आणि प्रोफेसरला पकडण्यासाठी ते पाऊल उचलले, जे मला खूप पूर्वी उचलायला हवे होते. कदाचित असे केल्यामुळे मी इतकी त्रस्त झाले नसते. यावेळी त्याने माझे मार्क्स वाढवले नाहीत तर मी प्रोफेसरशी बोलण्यासाठी त्याच्या कॅबिनमध्ये गेली. तिथे जाऊन मी प्रोफेसरला म्हटलं की तुम्ही माझ्यासोबत खूप वाईट केले आहे. तुम्हाला तुमच्या केलेल्या कामाची शिक्षा मिळणारच. मी तुमच्या कोणत्याही गोष्टीला मानणार नाही. प्रोफेसर म्हणाला, तुला माझ्या गोष्टी मानाव्याच लागतील, नाहीतर मी तुझ्या पालकांना तुझ्याविषयी असे सांगेन की ते तुला आपली मुलगी मानायला नकार देतील. मी सांगेन की तू कॉलेजमध्ये येत नाहीस तर तरुणांसोबत रिलेशनशिप ठेवण्यासाठी येते आणि तू मला कित्येक वेळा तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात फसवण्याचाही प्रयत्न केला आहे, जेणेकरून मी तुझे मार्क्स वाढवेल. मला तुझी पूर्ण पार्श्वभूमी माहिती आहे. तुम्ही खूप श्रीमंत आहात, त्यामुळे मी तुझ्याशी फसवणूक केली. मला माहिती होतं की तुझे कुटुंब खूप कडक आहे, त्यामुळे तुला फसवणं माझ्यासाठी खूप सोपं झालं होतं. मी विचार केला की मी तुझ्याकडून खूप पैसे उकळेन, पण त्यासोबत तुझा फायदा पण घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण माझ्या मनात तुझ्यावर खराब हेतू होता. असंच फक्त मीच नाही तर कॉलेजमध्ये खूप सारे प्रोफेसरही असं करत असतात. आमच्या पगाराने आमचं काहीच होणार नाही, त्यामुळे पैसे कमावण्यासाठी आणि स्वतःच्या इच्छेप्रमाणे जगण्यासाठी अशा प्रकारची कामं करावी लागतात. जर तू माझ्या गोष्टीला मान्यता दिली नाही किंवा कुठला चुकलेला निर्णय घेतला तर तुझ्यासाठी चांगलं होणार नाही. तुझ्या पालकांनाही तुझ्यावर विश्वास नाही, त्यामुळे मी तुला सहजपणे बदनाम करू शकतो. मी तुला कॉलेजमध्ये कुठेही तोंड दाखवायलाही जागा ठेवणार नाही आणि तुझे पालक तुला खूप वाईट वागणूक देतील. थोडक्यात माझ्या मित्रांसह अनेक विद्यार्थी प्रोफेसरच्या कॅबिनमध्ये आले आणि काही मुलांनी प्रोफेसरची कॉलर पकडली. त्यांना पाहून प्रोफेसर घाबरला आणि ओरडायला लागला. त्याने सांगितले की तुम्ही माझ्याशी कशी वाईट वागणूक करत आहात? तुम्ही नाही ओळखत, मी तुम्हाला कॉलेजमधून बाहेर काढू शकतो. मी शांतपणे हे सर्व पाहत होती, पण माझ्या चेहऱ्यावर हास्य होतं, कारण मला माहिती होतं की आता प्रोफेसरचे काय होणार आहे. प्रोफेसरने आपली सर्व सत्यता कॉलेजसमोर उघडून सांगितली. मी शर्टच्या बटनात लपवलेला हिडन कॅमेरा घेऊन आले होते, जो प्रोफेसरने पाहिला नव्हता आणि आमच्या बोलण्याच्या दरम्यान त्याने आपली सर्व सत्यता त्याच्या तोंडानेच सांगितली होती. हा कॅमेरा कॉलेजच्या सर्व एल ई डींशी कनेक्ट होता, त्यामुळे कॉलेजमधील सर्व विद्यार्थी आणि प्रोफेसर त्याची लाईव्ह व्हिडिओ पाहत होते. अशा प्रकारे प्रोफेसरची खूप बदनामी झाली. विद्यार्थ्यांनी प्रोफेसरला खेचून कॅम्पसपर्यंत आणले आणि तिथे आणल्यानंतर त्यांनी प्रोफेसरला खूप मारहाण केली, कारण असे प्रोफेसर जे विद्यार्थ्यांच्या मजबुरीचा फायदा घेतात आणि मार्क्स वाढवण्याच्या बहाण्याने त्यांच्याशी वाईट वागतात. प्रोफेसरने आपल्या वक्तव्यात कॉलेजमधील काही इतर प्रोफेसरांचेही नाव घेतले होते, जे विद्यार्थ्यांच्या मजबुरीचा फायदा घेऊन वाईट वागतात. कॉलेजच्या प्राचार्यांसमोर सत्य उघड झाले होते की त्यांच्या कॉलेजमध्ये हे सर्व काय चाललं आहे. शिक्षकांच्या नावाने विद्यार्थ्यांशी वाईट काम चालू आहेत. प्रोफेसरला विद्यार्थ्यांनी इतके मारले की त्याची अवस्था खूपच खराब झाली होती आणि प्राचार्यांनी पोलिसांना कॉल केला होता. पोलीस आले. पोलिसांना सर्व माहिती देण्यात आली आणि पोलिसांनी त्याची व्हिडिओही पाहिली, ज्यात प्रोफेसरने आपल्या सर्व सत्यता उघडली होती. यावर आधारित पोलिसांनी त्याला अटक केली आणि केस सुरू झाली. ही बातमी संपूर्ण शहरात पसरली आणि माझ्या घरापर्यंतही पोहोचली.
माझ्या घरच्यांना ही बातमी मिळाली होती आणि त्यांनी माझ्या बाबतीत चिंता व्यक्त केली. तरीही माझ्या पित्याने त्या प्रोफेसरला कठोर शिक्षा दिली. कॉलेजमधली बाकी सर्व प्रोफेसरही अटक केले गेले होते, जे आधीपासूनच हे काम करत होते आणि कॉलेजच्या संपूर्ण स्टाफला बदलून टाकण्यात आले. आता कॉलेजमध्ये इमानदार स्टाफची व्यवस्था केली जात होती. माझ्या पालकांना, जे आधी माझ्यावर राग करत होते, त्या घटनेनंतर समजले की आमच्या मुलीने इतकं मोठं पाऊल फक्त आणि फक्त आमच्यामुळे उचललं होतं. आमची मुलगी किती त्रास सहन करत होती आणि तिने आम्हाला त्याबद्दल कधीच काहीही सांगितले नाही. ती स्वतःच या सर्व गोष्टी सहन करत होती. त्यांनी मला विचारले, इतके काही झाले आणि तू आम्हाला सांगितलेच नाही. आम्ही तुला मदत केली असती. मी माझ्या पालकांना सांगितले, मला तुमच्या मदतीची काहीच आवश्यकता नाही, कारण या सर्व गोष्टींचे जबाबदार तुम्हीच आहात. जर मी इंजिनियर बनू इच्छित नाही तर तुम्ही माझ्यावर जोर जबरदस्ती करून मला इंजिनियर बनवायचा प्रयत्न केला. कधी तुम्ही प्रोफेसरकडे जाऊन माझी तक्रार कधी ऐकली तर कधी माझी तक्रार प्रोफेसरकडे नोंदवली. प्रोफेसरने याचा फायदा उठवला. त्याने विचार केला की हिचे कुटुंबीय हिच्यासोबत कठोर आहेत, त्यामुळे तो देखील फायदा उठवू शकतो. तुम्ही कधीच विचारले नाही की तुमची मुलगी काय इच्छित आहे. नेहमीच तुम्ही तुमच्या स्वतःच्या प्रतिष्ठेचा विचार केला आहे. हे सर्व काही तुमच्या कारणामुळे झाले आहे. मी ठरवले होते की मी घर आणि कुटुंब सोडून जाईल. माझ्या घरच्यांनी माझ्या बोलण्यावर आश्चर्यचकित झाले होते. त्यांना वाटले की मी यावेळेसही त्यांच्या बोलण्यात येईल, पण आता मी त्यांना थकले होते. मी अशा लोकांमध्ये राहू शकत नव्हती जे मला त्यांच्या इच्छेनुसार चालवू इच्छितात. त्यांच्या कारणामुळेच हे सर्व झाले होते. मी आजही माझ्या मित्रांची आभारी आहे ज्यांनी माझ्या मदतीने प्रोफेसरला पकडून दिले. हा आयडिया मला कधी सुचलाच नाही. असे म्हणतात ना, मित्रच मित्राच्या कामी येतात. मी माझ्या सामानाची पॅकिंग सुरू केली आणि घर सोडून जात होते. मला वाटले की मी माझ्या पालकांचे इंजिनियर बनण्याचे स्वप्न पूर्ण केले नाही म्हणून ते रागावले जातील आणि मला घर सोडू देतील. पण त्यांच्या मनात याची जाणीव झाली होती की त्यांची मुलगी किती त्रासात आहे आणि त्या प्रोफेसरने किती काळ तिचा ब्लॅकमेल केला होता. हे सर्व फक्त त्यांच्या कारणामुळेच झाले होते. माझ्या पालकांना आणि माझ्या भावांना याची जाणीव झाली आणि त्यांनी माझी माफी मागितली. पण मी त्यांना माफ करण्याच्या मनस्थितीत नव्हते. पण जेव्हा माझ्या आईने मला तिच्या मातृत्वाचे वचन दिले तेव्हा मला त्यांना माफ करावे लागले. त्यांना वाटले की मी घर सोडले तर माझ्यासोबत अधिक वाईट होऊ शकते, कारण एकदा माझ्यासोबत वाईट घडले आहे आणि लोकांना हे समजल्यावर की मुलगी घरातून बेघर झाली आहे तर ते आणखी फायदा घेतील. माझ्या पालकांना पोलिसांनीही हे लक्षात आणून दिले होते की जर त्यांनी त्यांच्या मुलीला साथ दिली असती, तिच्या आनंदात आनंद मानला असता, तर कदाचित त्यांची मुलगी प्रोफेसरच्या गोष्टीत न आली असती. माझ्या पालकांनी त्यांच्या विचारात बदल केला आहे. त्यांना त्यांच्या चुकांचा अनुभव झाला आणि त्यांनी ठरवले की जर कोणत्याही मुलाने आपल्या इच्छेनुसार काही काम केले तर त्याला ते करण्याची मुभा देणे योग्य आहे. त्यात कठोरपणा करणे किंवा त्याच्यावर ताण देणे गरजेचे नाही, कारण ज्यावेळी मनाचं काम करणे मनासारखं नसेल तर ते काम कधीही यशस्वी होणार नाही. आज या गोष्टीला खूप काळ लोटला गेला आहे, पण आज मी एक यशस्वी फोटोग्राफर आहे. त्या घटनेनंतर माझ्या पालकांनी कधीच माझ्यावर कोणत्याही गोष्टीसाठी अडथळा केला नाही आणि त्यानंतर ते मला प्रेम करू लागले. माझ्या कारणामुळे आमच्या कॉलेजच्या एका प्रोफेसरची वस्तुस्थितीही उघड झाली होती, जो विद्यार्थ्यांसोबत चुकीचे वागत होता. काही विद्यार्थी त्याच्या ताणाचा शिकार होत होते. माझ्या केसच्या उघडपणामुळे त्यांनीही त्यांचे विधान दिले आमच्या कॉलेजची बदनामी खूप झाली. पण कॉलेजची बदनामी दूर करण्यासाठी कॉलेजचे नूतनीकरण करण्यात आले आणि वेळेच्या बरोबर सर्व काही सुधारले. नंतर माझ्या पालकांनी स्वतः फोटोग्राफीच्या कोर्ससाठी मला पाठवले आणि आज मी एक मोठी आणि कर्तबगार फोटोग्राफर आहे. शहरात माझं नाव आहे. माझ्या पालकांना वाटत होतं की मी काही अनियमित काम करीन ज्यामुळे त्यांचं नाव होणार नाही. पण फोटोग्राफर बनूनही मला बराच मान मिळाला आहे आणि माझ्या पालकांना माझ्यावर गर्व आहे. मुलांना त्यांच्या इच्छेविरोधात कोणतेही करिअर करण्यासाठी जबरदस्ती करणे हे कितपत योग्य आहे? तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.